नमस्कार, मी डॉक्टर राजशेखर सोलापुरे, औरंगाबादच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या अंतर्गत चालणाऱ्या राजर्षी शाहू महाराज अध्यासन केंद्राच्या वतीने यावर्षी सहा मेचं औचित्य साधून ऑनलाईन व्याख्यानमाला मालेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या व्याख्यानमालेची संकल्पना अध्यासन केंद्राचे संचालक तथा आमचे मित्र डॉक्टर कैलास आंबुरे सरांनी मांडली आणि राजर्षी शाहूंचे विचारसूत्र, भारतीय राज्यघटना आणि लोकशाही या विषयावर मी भाष्य करावं अशा पद्धतीची विनंती त्यांनी केली आणि त्या अनुषंगाने या विषयावर बोलण्यासाठी मी आपल्या समोर आहे. या व्याख्यानमालेचे अध्यक्ष विद्यापीठाचे कुलगुरू माननीय डॉक्टर प्रमोद येवले सर आणि सर्व श्रोते हो, महाराष्ट्राच्या मातीमध्ये स्वराज्याची स्थापना शिवछत्रपतींनी केली आणि राज्याभिषेकाच्या दिवशी जी शिवमुद्रा प्रसिद्ध केली त्या शिवमुद्रेमध्ये दोन शब्द खूप महत्वाचे, ते म्हणजे भद्राय राजते. हे राज्य कल्याणाचं राज्य आहे अशा पद्धतीचा संदेश हा छत्रपती शिवरायांनी दिला आणि म्हणून रयतेचं राज्य, लोकांचं राज्य निर्माण करण्याचा प्रयास हा अगोदर तर होताच होता, परंतु पुढच्या कालखंडामध्ये तो अधिक वेगानं वाढेल अशी अपेक्षा शिवछत्रपतींची होती. परंतु शिवरायांच्या मृत्यूनंतर औरंगजेब दक्षिणेमध्ये आला आणि त्याच्यानंतर स्वराज्याचं संरक्षण करण्याची जबाबदारी संभाजीराजे आणि पुढं तारा राणी यांच्यावर पडली आणि दीर्घ असा संघर्ष हा पुढील कालखंडामध्ये राहिला. परंतु भद्राय राजते म्हणजे कल्याणाचं राज्य या संकल्पनेला खऱ्या अर्थानं उत्थानाचं स्वरूप जे म्हणतो आपण ते आलं ते म्हणजे दोन एप्रिल अठराशे चौऱ्याण्णव या दिवशी छत्रपती म्हणून शाहू महाराज यांनी राज्य अधिग्रहण केलं आणि इथून हा एक कालखंड, कल्याणकारी राज्याचा कालखंड आणि लोकशाहीत्मक मूल्यांची जोपासना करण्यासाठी म्हणून शाहूंनी कारभार आपल्या हातामध्ये घेतला. खर तर दोन एप्रिल अठराशे चौऱ्याण्णव या दिवशी राज्याचं अधिग्रहण करत असताना शाहू महाराजांनी एक जाहीरनामा प्रसिद्ध केला. त्या जाहीरनाम्यामध्ये शाहू महाराज असं म्हणतात की आमचे प्रजाजन जे आहेत ते सदा सुखी आणि संतुष्ट असावेत आणि त्यांच्या हिताची एकसारखी अभिवृद्धी होत जावी अशी माझी उत्कट इच्छा आहे. म्हणजे याचा अर्थ असा की लोक हे सुखी आणि समाधानी झाली पाहिजेत आणि त्यांच्या हितामध्ये वृद्धी झाली पाहिजे, या स्वरूपाचा लोककल्याणकारी विचार शाहूंनी समोर ठेवला आणि राज्याची सूत्र हातामध्ये घेतली. आणि मग पुढील काळामध्ये आपल्या सर्वांना माहित आहे की शाहूंनी जे राज्यकारभार तंत्र जे म्हणतो आपण, ते तंत्र अशा पद्धतीनं चालवलं की ज्याच्यामुळं लोककल्याण आणि लोकहित ह्या दोन संकल्पना खऱ्या अर्थानं अस्तित्वात आल्या. ज्यावेळेस आपण सार्वजनिक हिताची गोष्ट करतो त्यावेळेस राज्यकर्ता हा लोकांशी बांधला गेलेला असला पाहिजे, तो लोकांमधला असला पाहिजे. आणि म्हणून राजेशाहीमध्ये सुद्धा एक राजा लोकांना उद्देशून असं म्हणतो की मी तुमच्यापैकी एक आहे, तुम्ही मला मजूर समजा किंवा शेतकरी समजा, या स्वरूपाची भूमिका शाहू राजांनी घेतली. आणि म्हणून पुढच्या कालखंडामध्ये शाहूंनी लोकांशी जाऊन लोकांबरोबर मिसळून आणि लोकांना सोबत घेऊन एक आदर्श असं राज्य, लोकशाही स्वरूपाचं राज्य हे निर्माण केलं. ज्यावेळेस आपण पाहतो की प्लेटो नावाचा विचारवंत आहे, तो असं म्हणतो की राजकीय शहाणपणा आणि मनाची विशालता या दोन गोष्टींचा संगम हा राज्यकर्त्यांच्या ठाई असला पाहिजे, तरच खऱ्या अर्थानं तो राज्यकर्ता लोकांचं कल्याण करू शकतो, असं प्लेटोचं मत आहे. मला असं वाटतं की राजकीय शहाणपणाच्या बाबतीमध्ये आज आपण पाहतो की सत्तर वर्षानंतर सुद्धा आपल्या लोकशाहीमध्ये राज्यकर्त्यांच्या अंगी राजकीय शहाणपणा कितपत आहे हा खरं तर चिंता आणि चिंतनाचा विषय आहे. परंतु राजकीय शहाणपणा आणि मनाची विशालता हे दोन गुणधर्म राजर्षी शाहूंकडे होते आणि त्या अनुषंगाने शाहूंनी जो राज्यकारभार उभा केला ते एक नवीन असं मॉडेल होतं. ते मॉडेल कसं होतं तर स्वतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणतात की राजर्षी शाहू यांनी भारतातील सामाजिक लोकशाहीची पायाभरणी केली आणि म्हणून ते भारतातील सामाजिक लोकशाहीचे आधारस्तंभ आहेत. आता मग आपण पाहतो की सामाजिक लोकशाही शाहूंनी निर्माण केली, एकीकडे तर राजेशाहीचे प्रतीक म्हणून राजा असणारे शाहू महाराज हे लोकशाही कशी निर्माण करू शकतात हा स्वाभाविक प्रश्न अनेकांच्या मनामध्ये निर्माण होऊ शकतो. परंतु ज्यावेळेस आपण पाहतो की संस्कृतमध्ये एक सुभाषित आहे, राजा कालस्य कारणम, राजा हा काळ निर्माण करतो. मग हा काळ जो आहे तो काळ दोन पद्धतीचा आहे. एक म्हणजे काळ म्हणजे युग, एक तो युग निर्माण करतो, किंवा काळ म्हणजे संकट, संकट सुद्धा निर्माण करण्याचं कारण राजा असू शकतो. परंतु शाहू राजांनी खऱ्या अर्थानं भारतामध्ये एका युगाची निर्मिती केली आणि हे युग नवीन कल्पनेला जन्म देणारं होतं, नवीन संकल्पनांना जन्म देणारं होतं आणि अशा पद्धत पद्धतीची युगाची निर्मिती म्हणून युगनिर्माता अशी उपमा आपल्याला शाहू राजांना द्यावी लागेल.
ज्यावेळेस मी विचार करतो की राजेशाहीमध्ये कायदेमंडळ, कार्यकारी मंडळ, न्यायमंडळ याची सर्व सूत्र ही राजाकडे असतात आणि म्हणून सगळ्या गोष्टी राजाच्या राजपदाच्या दावणीला बांधलेली असतात. परंतु शाहूंचं राजपद हे फक्त परंपरेचं सातत्य टिकविण्यासाठी होतं, परंतु त्यांची धोरणं, त्यांचे निर्णय हे आधुनिकतेचं प्रतीक होती. आणि म्हणून ज्यावेळेस आम्ही पाहतो की निव्वळ सोपस्कार म्हणून लोकशाहीमध्ये ज्या गोष्टी चालतात त्या सोपस्कार म्हणून त्या गोष्टी कदाचित करवीर संस्थानामध्ये चालत नसतील, परंतु लोकशाहीची मूल्य ही शाहूंच्या करवीर संस्थानामध्ये पेरली गेली होती. ज्यावेळेस आम्ही पाहतो की पंडित नेहरू असं म्हणतात की मतदान, निवडणुका इत्यादी बाह्य उपचारांपेक्षा लोकशाहीचा अर्थ अधिकच सघन आहे. अंतिम दृष्टीने लोकशाही म्हणजे विचार करण्याची, आचाराची, शेजाऱ्यांशी कसं वागावं हे शिकवणारी एक पद्धती आहे. आणि शेवटी तुम्ही राजकीय नव्हे तर मानवी मूल्यापाशी येता हवे तर याला आपण सांस्कृतिक चैतन्यशाली मूल्य म्हणू शकतो. लोकशाहीची या स्वरूपाची संकल्पना नेहरू अभिव्यक्त करतात. ज्यावेळेस आपण पाहतो की ही सगळी मूल्य, मग ती सांस्कृतिक आणि मानवी मूल्य ही शाहूंनी निर्माण केली. ही मूल्य कोणती होती तर स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय, व्यक्तिप्रतिष्ठा, सहिष्णुता ह्या सर्व गोष्टी शाहूंच्या राज्यकारभाराची वैशिष्ट्य होती. आणि मग लोकशाही कशा पद्धतीने करवीर संस्थानामध्ये होती हे जर पाहायचं झालं तर आपल्याला डॉक्टर आंबेडकरांचं एक विधान या ठिकाणी विचारात घ्यावं लागेल. बाबासाहेब आंबेडकर असं म्हणतात की लोकशाही म्हणजे काय तर रक्ताचा एकही थेंब न सांडता सर्वसामान्य माणसाच्या आयुष्यामध्ये आमूलाग्र सामाजिक आणि आर्थिक क्रांती घडवून आणणारा शासन प्रकार म्हणजे लोकशाही. लोकशाहीची ही जर व्याख्या आपण जर प्रमाण मानली तर अशा पद्धतीचा आमूलाग्र सामाजिक आणि आर्थिक बदल हा सर्वसामान्य माणसाच्या आयुष्यामध्ये शाहू महाराजांनी घडवून आणला होता आणि म्हणून त्यांनी राजेशाहीच्या आवरणामध्ये लोकशाही चालवली असं म्हटलं तर ते अतिशयोक्तीचं ठरणार नाही. ज्यावेळेस मी विचार करतो की सामाजिक आणि आर्थिक लोकशाहीचं प्रतिमान शाहू राजांनी उभं केलं आणि मग हे प्रतिमान निर्माण करत असताना सर्वसामान्य माणसाच्या दुःखावर फुंकर घालत असताना, त्यांच्या विकासाचा विचार करत असताना, तसे कायदे पारित करत असताना शाहू महाराजांनी फक्त एकच विचार केला की जनहित हे प्राप्त झालं पाहिजे. आणि म्हणून त्यांनी वेगवेगळ्या स्वरूपाचे जे सामाजिक कायदे केले, खरं तर भारतामधल्या सामाजिक कायद्याचे जनक म्हणून आपल्याला शाहूंकडे पाहावं लागेल.
त्यांना राजकीय लोकशाही भले निर्माण करता आली नसेल, कारण की राजकीय लोकशाही निर्माण करण्यामधले दोन आडसर शाहूंच्या समोर होते. ते दोन आडसर कोणते? तर एक तर राष्ट्रीय स्वातंत्र्याचा अभाव आणि दुसरी म्हणजे परंपरागत राजसत्ता, हे दोन आडसर होते. पण हे दोन आडसर राहिले नसते तर कदाचित शाहू राजांनी करवीर संस्थानामध्ये लोकशाही निर्माण केली असती, अशा पद्धतीचा अंदाज आपल्याला व्यक्त करता येतो. परंतु तरी सुद्धा मर्यादित राजसत्ता ठेवून जबाबदारीचं तत्व याचा स्वीकार करून आणि लोककल्याणाचे कायदे संमत करून शाहू राजांनी कायद्याचं राज्य निर्माण केलं. राजा बोले दल हले किंवा यथा राजा तथा प्रजा या सर्व उक्तींना तिलांजली देऊन शाहू राजांनी कायद्यापुढे समानता आणि सर्वजण सर्वांसाठी समान कायदा हे तत्व स्वीकारलेलं आहे. आणि हे तत्व स्वीकारत असताना सामाजिक न्यायाची व्यवस्था शाहू महाराजांनी निर्माण केली. आता न्याय म्हणजे काय? तर जे ज्याचं आहे ते त्याला देणं म्हणजे न्याय. आता हे जे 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 म्हणून जे अधिकार आहेत, स्वातंत्र्य आहे, हे स्वातंत्र्य अधिकार आणि हक्क हे माणसाला मिळाले पाहिजेत, तरच तो त्याच्या व्यक्तिमत्वाचा विकास करू शकतो. आणि अशा व्यक्तिमत्वाचा विकास करण्यासाठी म्हणून जी व्यवस्था लागते ती व्यवस्था राजर्षी शाहू महाराजांनी निर्माण केली. आणि ही व्यवस्था निर्माण करत असताना दोन जुलै सॉरी सव्वीस जुलै एकोणीसशे दोन या दिवशी शाहू राजांनी पन्नास टक्के आरक्षणाचा निर्णय घेतला. सव्वीस जुलै एकोणीसशे दोन ला घेतलेला हा जो निर्णय आहे तो निर्णय खूप महत्वाचा आहे. त्याचं कारण असं आहे की याचा परिणाम आधुनिक भारताच्या राज्यघटनेवर आणि लोकशाही शासन पद्धतीवर पडलेला आपल्याला दिसून येतो. कारण भारतीय राज्यघटनेमध्ये मूलभूत अधिक अधिकारामध्ये, मार्गदर्शक तत्वामध्ये आणि इतर काही कलमांच्या अनुषंगानं आपल्या सर्वांना हे माहीत आहे की आरक्षणाची नीती ही स्वतंत्र भारतामध्ये स्वीकारली गेली. भारतीय राज्यघटनेच्या कलम पंधरा आणि सोळा मध्ये आपल्या सर्वांना माहीत आहे की शैक्षणिक आणि नोकरीच्या अनुषंगानं आरक्षण हे प्रदान करण्यात आलं. तर कलम शेहेचाळीस मध्ये मार्गदर्शक तत्वामध्ये मागासवर्गीयांचं उत्थान व्हावं, जे दुर्बल घटक आहेत त्यांचा विकास व्हावा याच्यासाठी राज्यानं कायदे करावेत अशा पद्धतीची तरतूद आहे. तर केंद्रीय कायदे मंडळ आणि राज्य विधिमंडळामध्ये आरक्षण कसं असावं याच्या अनुषंगानं कलम तीनशे तीस आणि कलम तीनशे बत्तीस ह्या राजकीय आरक्षणाच्या अनुषंगानं कलम येतात. तर कलम तीनशे चाळीस राष्ट्रपतींना याच्या बाबतीमध्ये काही अधिकार दिलेले आहेत. आणि याच्याशिवाय एकोणीसशे त्र्याण्णव ला जी त्र्याहत्तरावी आणि चौऱ्याहत्तरावी घटना दुरुस्ती झाली त्या त्र्याहत्तराव्या आणि चौऱ्याहत्तराव्या घटना दुरुस्तीनं स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आरक्षणाचा अधिकार हा देण्यात आला. परंतु एकीकडे ह्या सर्व गोष्टी घडत असताना दुसरीकडे आपण ज्यावेळेस विचार करतो त्यावेळेस आपल्याला असं वाटतं की सत्तेचं योग्य वाटप करण्याचा विचार राजर्षी शाहूंचा होता आणि म्हणून त्यांनी जातवार प्रतिनिधित्वाची पद्धत ही एका भाषणाच्या माध्यमातून मांडलेली आहे. हे जातवार प्रतिनिधित्व काय आहे? एकीकडे आरक्षण तर आहे, पन्नास टक्के आरक्षण दिलेलं आहे, परंतु तरी सुद्धा जातवार प्रतिनिधित्व असावं अशी शाहूंची भूमिका होती. ही भूमिका कशी आहे तर ते असं म्हणतात एका भाषणामध्ये की सर्व जातीतील लोक पुढे येऊन त्यांना सामाजिक, औद्योगिक, शिक्षण विषयक, सरकारी नोकरी इत्यादी बाबतीत आपापली जबाबदारी पुरी पाडण्याचं सामर्थ्य येणं यास मी जातवार प्रतिनिधित्व असे म्हणतो. यात कोणताही आणि कोणाचाही द्वेष अपेक्षित नसून याद्वारा मागास जाती ज्या आहेत त्यांना स्वतःच्या ताकदीवर पुढे येण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि त्यांना कडेवर घेऊन जाण्याची गरज नाही किंवा त्यांना कुठली तरी कुबडी देण्याची गरज नाही, कारण त्यांची धडपड ही त्यांच्या अंगी शक्ती येण्यासाठी आहे आणि अशी शक्ती आपण या प्रतिनिधित्वाच्या माध्यमातून दिली पाहिजे असं शाहूंचं मत होतं. आज आपण पाहतोय की वेगवेगळ्या जातीचे आरक्षणासाठीचे जे मोर्चे आपण पाहतो, आंदोलन जे पाहतो, त्या आंदोलनाच्या माध्यमातून मराठा आंदोलन असेल, लिंगायत आंदोलन असेल, धनगर आंदोलन असेल, अगदी ब्राह्मणांचं आंदोलन असेल, ह्या सर्वांनी आरक्षणाच्या मागण्या सुरू केलेल्या आहेत. म्हणजे शाहूंनी किती काळाच्या पुढे जाऊन विचार केला होता की जातवार प्रतिनिधित्व दिलं तर निश्चित स्वरूपामध्ये प्रत्येकांचा विकास हा घडून येऊ शकतो. आणि म्हणून या अनुषंगानं आपल्याला आधुनिक कालखंडामध्ये शाहूंचा हा विचार स्वीकारावा लागेल की प्रत्येक जातीमधल्या प्रत्येक घटकाचा जर विकास करायचा असेल तर आपल्याला वर्गवारी करून आरक्षण देऊन चालणार नाही, तर जातवार प्रतिनिधित्व द्यावं लागेल. सत्तेचं विकेंद्रीकरण आणि अधिकारांचं विकेंद्रीकरण हे झालं पाहिजे. ही शाहूंची लोकशाही स्वरूपाची जी भूमिका आहे ती भूमिका खूप मोलाची वाटते. भारतीय राज्यघटनेमध्ये अनेक पद्धतीच्या कलमांमध्ये शाहूंचा विचार आपल्याला दिसून येतो. हे विचाराचं सूत्र जे शाहूंनी त्या कालखंडामध्ये मांडलं म्हणजे एकोणीसाव्या शतकाच्या उत्तरार्धामध्ये आणि विसाव्या शतकाच्या सुरुवातीमध्ये शाहू राजांनी जी तत्व मांडली ती तत्व ही भारतीय राज्यघटनेमध्ये दिसून येतात. त्याच्यामधलं समतेचं तत्व हे मूलगामी आहे. त्याचं कारण असं आहे कारण की पाच स्वरूपाचे जाहीरनामे शाहू महाराजांनी प्रसिद्ध केले होते आणि ते अस्पृश्यता निवारणाच्या बाबतीमध्ये होते. त्यांनी त्या पाच जाहीरनाम्यांच्या माध्यमातून महसूल असेल, शिक्षण खातं असेल, दवाखाना असेल, शाळा असेल, सार्वजनिक ठिकाणी असतील, या ठिकाणी अस्पृश्यता पाळली जाणार नाही अशा पद्धतीचे हुकूम काढले होते. आपण जर विचार केला खरं तर एकोणीसाव्या शतकाचा उत्तरार्ध आणि विसाव्या शतकाची सुरुवात ह्या दोन्ही कालखंडामध्ये ज्या ह्या टप्प्यामध्ये जर आपण विचार केला तर भारतामध्ये अस्पृश्यता ही मोठ्या प्रमाणामध्ये होती. अजून राजकीय क्षितिजावर आणि सामाजिक क्षितिजावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा उदय व्हायचा होता, त्या कालखंडामध्ये शाहूंनी अस्पृश्यता निवारणाचा विचार हा मांडलेला आपल्याला दिसून येतो. आणि म्हणून भारतीय राज्यघटनेच्या कलम सतरा मध्ये आपण अस्पृश्यता निवारणाच्या बाबतीमध्ये तरतुदी केलेल्या आहेत. इतकंच नाही तर राज्यघटनेनं केलेली तरतूद ही मुळामध्ये वास्तवात ही अंमलात येत नाही हे नाही हे पाहिल्यानंतर एकोणीसशे पंचावन्न ला अस्पृश्यता निवारण प्रतिबंधक किंवा अस्पृश्यता निवारण कायदा हा पारित करण्यात आला. आणि मग आपल्या सर्वांना माहित आहे की जर खऱ्या अर्थानं समता यायची असेल तर आपल्याला रक्तसंकर करणं गरजेचं आहे. या पद्धतीची भूमिका ही अनेक विचारवंतांनी मांडलेली आहे. मग ती गांधींनी मांडलेली आहे, आंबेडकरांनी मांडलेली आहे आणि शाहूंनी सुद्धा त्या स्वरूपाचा विचार हा मांडलेला आहे. आणि म्हणून राजर्षी शाहू महाराजांनी आपल्या सर्वांना माहित आहे की एकोणीसशे एकोणीस मध्ये आंतरजातीय आणि आंतरधार्मीय विवाहाचा कायदा संमत केला. हा आंतरजातीय आणि आंतरधर्मीय विवाहाचा जो कायदा आहे तो या समाजामध्ये रक्तसंकराच्या माध्यमातून निश्चित स्वरूपामध्ये एक समतेचा समाज निर्माण करण्यासाठी उपकारक ठरला. ज्यावेळेस आम्ही पाहतो की राजकीय सामाजिकरणाची प्रक्रिया ही गतिमान झाल्याशिवाय राजकीय संस्कृती अस्तित्वात येत नसते. राजकीय सामाजिकरणाची सोशलायझेशन ज्याला आम्ही म्हणतो पॉलिटिकल सोशलायझेशन, ते पॉलिटिकल सोशलायझेशन नेमकं कुठल्या माध्यमातून होणार आहे तर ते शिक्षणाच्या माध्यमातून होणार आहे. आम्हाला जर एक उन्नत स्वरूपाची, धर्मनिरपेक्ष स्वरूपाची आणि लोकशाही स्वरूपाची आणि एका अखंडित स्वरूपाची जर राजकीय संस्कृती निर्माण करायची असेल तर शिक्षण खूप गरजेचं आहे. म्हणून सक्तीच्या आणि मोफत शिक्षणाचा कायदा राजर्षी शाहू महाराजांनी एकोणीसशे सतरा साली संमत केला. खरं तर अशा स्वरूपाचे कायदे निर्माण करण्यासाठी आपल्या देशाची संसद ही खूप मागे पडली. खरं तर घटनाकारांनी मार्गदर्शक तत्वामध्ये अशा पद्धतीचे कायदे हे कायदे मंडळानं लवकरात लवकर पारित करावेत या स्वरूपाची अपेक्षा व्यक्त केली होती. परंतु राज्यनीतीच्या मार्गदर्शक तत्वामधली ही तत्व अंमलात यायला दोन हजार दोन हे साल उजाडावं लागलं. दोन हजार दोन साली शहाऐंशीवं संविधान संशोधन झालं आणि त्या माध्यमातून शिक्षणाचा अधिकार मान्य करण्यात आला. मग पुढं दोन हजार नऊ साली मोफत आणि सक्तीचं शिक्षण हे प्रत्येकाला मिळावं याच्यासाठी कायदा करण्यात आला. पण त्याच्यामध्ये सुद्धा काही गोष्टी ह्या अपूर्ण स्वरूपाच्या दिसतात. शाहूंचं जे स्वप्न होतं की खऱ्या अर्थानं प्राथमिक शिक्षण हे प्रत्येक माणसाचा अधिकार आहे, तो अधिकार हा आपल्या दोन हजार नऊच्या शिक्षणाच्या अधिकाराच्या माध्यमातून किंवा सक्तीच्या आणि मोफत शिक्षणाच्या कायद्याच्या माध्यमातून मिळत नाही. त्याचं कारण असं आहे की वय वर्ष सात ते चौदा पर्यंत प्राथमिक शिक्षण देणं ही राज्याची जबाबदारी असेल अशा पद्धतीचं प्रावधान हे करण्यात आलेलं आहे. परंतु दुर्दैवानं सात वर्षाच्या अगोदरचं शिक्षण याची जबाबदारी कोणाची हा प्रश्न परत अनुत्तरित राहतो. परंतु तरी सुद्धा मूलभूत कर्तव्यामध्ये अकरावं अकरावा जो मुद्दा आहे तो अकरावा मुद्दा समाविष्ट करून प्रत्येक व्यक्तीला प्राथमिक शिक्षण सक्तीचं आणि मोफत मिळावं ही राज्यानं अपेक्षा व्यक्त केलेली आहे आणि ते कर्तव्य मानलेलं आहे. आणि म्हणून या स्वरूपामध्ये एक राजकीय संस्कृती निर्माण करण्यासाठी आणि शाहू महाराजांनी जो विचार मांडला होता एकोणीसशे सतराचा कायदा करण्याच्या अगोदर त्यांनी अशी भूमिका मांडली होती एका भाषणाच्या माध्यमातून की ज्ञानावरील जड आणि जुलमी जो जू आहे तो जू झुगारण्यासाठी आम्ही हा कायदा करतो आहोत. मला वाटतं की हा जू या देशामधल्या बहुजन समाजाच्या मानेवर परंपरेनं लादलेला आहे. ज्ञानबंदी केली होती, ती ज्ञानबंदी मुक्त करण्याचं काम शाहू राजांनी केलं आणि त्याचंच प्रतिबिंब आमच्या देशाच्या आधुनिक लोकशाहीमध्ये पडलेलं दिसून येतं. याच्याशिवाय स्त्री पुरुष समतेचं तत्व असेल, व्यक्तिप्रतिष्ठेचं तत्व असेल, ते तत्व शाहूंच्या विचारामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये दिसून येतं. खरं तर एक सूत्रात्मक बांधणी शाहूंच्या विचारामध्ये लोकशाहीशी मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला दिसून येते. मी ज्यावेळेस पाहतो की विधवा पुनर्विवाहाचा कायदा शाहूंनी एकोणीसशे सतरा साली केला, त्याच्यानंतर पडदा पद्धती निषेध कायदा त्यांनी एकोणीसशे एकोणीस मध्ये केला आणि विशेष म्हणजे एकोणीसशे एकोणीस मध्ये क्रूरपणाच्या वर्तनास प्रतिबंध करणारा कायदा केला. हे क्रूरपणा कोणता आहे? तर स्त्रियांच्या बाबतीमध्ये ज्या अनेक प्रथा, परंपरा आणि हिंसाचाराच्या ज्या घटना होत्या त्या घटनांना पूर्णविराम लागावा ही अपेक्षा शाहूंनी व्यक्त केली आणि त्या अनुषंगाने हा कायदा केला. खरं तर अशा स्वरूपाचा कौटुंबिक हिंसाचार प्रतिबंधक अधिनियम आणि छेडछाड विरोधी अधिनियम करण्यासाठी आमच्या देशामध्ये दोन हजार पाच हे साल उजाडावं लागलं. म्हणजे एवढ्या दीर्घ कालखंडानंतर अशा स्वरूपाचे कायदे केले गेले. परंतु शाहू राजांनी विसाव्या शतकाच्या सुरुवातीलाच हे सगळे कायदे केले होते. आणि विशेष म्हणजे देवदासी प्रथाबंदी कायदा. आमच्या देशामध्ये देवाच्या नावानं स्त्रियांना सोडून देण्याची पद्धत आहे. मुरळी असेल, संकव्य असेल किंवा वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या नावानं देवदासी सोडण्याचे प्रघात आहे. आणि म्हणून देवीच्या नावानं, देवाच्या नावानं या स्वरूपामध्ये स्त्रियांच्या देहाची विटंबना करण्याचे जे प्रकार आहेत ते विटंबना करण्याचे प्रकार रोखले गेले पाहिजेत ही भूमिका शाहू राजांनी समोर ठेवली. आणि त्या अनुषंगाने राजर्षी शाहू महाराजांनी एकोणीसशे वीस मध्ये देवदासी प्रतिबंधक अधिनियम पारित केला. अशा पद्धतीचा कायदा महाराष्ट्रामध्ये दोन हजार पाच साली पारित झाला. म्हणजे याचा अर्थ की लोकशाहीमधले सगळी जी मूल्य आहेत ती मूल्य राजर्षी शाहू महाराजांनी खूप अगोदर ही अंमलात आणली होती. आता आपण ज्यावेळेस पाहतो की शाहूंचं राज्य हे धर्मनिरपेक्ष राज्य होतं का, तर याच्याबद्दल अनेक मतप्रवाह हे अस्तित्वात आहेत. परंतु मला वाटतं की राजर्षी शाहू महाराजांनी धर्मशुद्धीकरणाकडून धर्मनिरपेक्षतेकडे हा प्रवास पूर्ण केलेला आहे. कारण जोपर्यंत धर्मशुद्धीकरण होत नाही तोपर्यंत धर्मनिरपेक्षतेचा विचार आपण करू शकत नाही, याचं ज्ञान शाहूंना होतं. आणि म्हणून राजर्षी शाहू महाराजांच्या काळामध्ये जे वेदोक्त प्रकरण घडलं, खरं तर वेदोक्त प्रकरणाची आज मांडणी करायची का, त्याची प्रासंगिकता आहे का, याच्याबद्दल वेगवेगळे वाद आणि प्रतिवाद आहेत. कुरुंदकरांसारख्या विचारवंताचं असं मत आहे की वेदोक्त प्रकरणाची आता काही आवश्यकता नाहीये, त्याच्याबद्दलचं भाष्य करण्याची आता काही आवश्यकता नाहीये. परंतु मला असं वाटतं की जेव्हा जेव्हा धर्मग्रंथाच्या आधारे माणसा माणसामध्ये भेद केला जातो त्यावेळेस तो भेद मोडीत काढण्यासाठी शाहूंच्या वेदोक्त प्रकरणाचाच आधार आपल्याला घ्यावा लागेल. कारण की माणसा माणसामध्ये धर्माच्या माध्यमातून भेद करून विषमतेची दरी वाढता कामा नये याचा विचार शाहूंनी वेदोक्त प्रकरणाच्या माध्यमातून मांडला. आणि इतकंच नाही तर शाहू महाराजांनी जी क्षात्र जगद्गुरूंची नेमणूक केली त्या नेमणुकीमुळे असं मानलं जातं की धर्म आणि राज्य यांचा मेळ घालण्याचा प्रयत्न शाहूंनी केला. परंतु धनंजय कीरचं मत या ठिकाणी उद्धृत करणं मला वाटतं की खूप महत्वाचं ठरतं. त्याचं कारण असं आहे की धनंजय कीर असं म्हणतात ती एक धार्मिक प्रशासकाची नेमणूक होती. फक्त एक धार्मिक प्रशासक म्हणून क्षात्र जगद्गुरू हा शाहूंनी नेमला. आपण आज पाहतो की आजच्या कालखंडामध्ये सुद्धा अनेक मंदिरांच्या विश्वस्त समित्यांवर शासन लोकांची नियुक्ती करतं, म्हणजे याचा अर्थ हे धर्मनिरपेक्ष राज्य नाही असं म्हणता येत नाही. त्या स्वरूपामध्ये राजर्षी शाहूंचं राज्य हे धर्मनिरपेक्ष नाही असं म्हणणं म्हणजे आपण निश्चित स्वरूपामध्ये वास्तविकतेकडे दुर्लक्ष करण्यासारखं आहे. आणि म्हणून शाहू महाराजांनी ज्या स्वरूपाचा विचार मांडला आणि तो विचार पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न केला. ज्यावेळेस आपण पाहतो की राजर्षी शाहू महाराजांनी जबाबदारीचं तत्व आपल्या व्यवस्थेमध्ये आणण्याचा प्रयत्न केला, विशेष म्हणजे आज आपण पाहतोय की व्यवस्थेच्या जे विरोधी आहेत, व्यवस्थेमधून जे बाहेर पडलेले आहे, ज्यांना व्यवस्थेच्या विरुद्ध हातामध्ये शस्त्र घेऊन लढावं लागत आहे, अशा सर्व प्रश्नांना उत्तर देण्याचा विचार शाहूंच्या विचारामध्ये आपल्याला दिसून येतो. ते सूत्र असं आहे की आज आपण पाहतोय की नक्षलवादी आहेत, आपले लोक व्यवस्थेच्या विरोधामध्ये उभे राहिले, परंतु यांचं हृदय परिवर्तन करण्याची ताकद ही राजकीय व्यवस्थेमध्ये आहे आणि हा विरोध काही बंदुकीच्या नळीतून मोडून काढता येत नाही हे शाहूंना माहीत होतं. आणि म्हणून त्यांनी फासेफारदी असतील किंवा गुन्हेगारी जमाती म्हणून ब्रिटिशांनी ज्या जमाती वर्गवारीत केल्या होत्या त्या जमातींना आपल्या करवीर संस्थानामध्ये नोकऱ्या देऊन त्यांच्यामध्ये आमूलाग्र बदल घडून आणला होता. याचा अर्थ असा की शाहूंना माणसांमध्ये परिवर्तन करायचं होतं, माणसांना राजकीय व्यवस्थेच्या मुख्य प्रवाहामध्ये आणायचं होतं आणि अशा पद्धतीचा विचार शाहूंनी मांडला. शाहूंनी ज्यावेळेस समाज सुधारणा करायला सुरुवात केली, आर्थिक सुधारणा करायला सुरुवात केली, त्यावेळेस ब्रिटिशांनी त्यांना रोखण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेस राजर्षी शाहूंनी ब्रिटिशांना कळवलं की एक वेळेस मी गादी सोडेन, परंतु मी बहुजन समाजाच्या उद्धाराचं जे कार्य स्वीकारलेलं आहे ते कार्य मी सोडणार नाही. मला वाटतं की उपयुक्ततावादाची जी भूमिका आहे, अधिकतम लोकांचा अधिकतम सुख, बहुजन हिताय बहुजन सुखाय, ही भावना शाहूंच्या राज्यामध्ये अस्तित्वात होती. आणि म्हणून अधिकाधिक स्वरूपामध्ये लोकांचं हित कसं प्राप्त होईल आणि ते हित प्राप्त करण्यासाठी प्रसंगी मला राज्य जरी सोडावं लागलं तर ती सोडण्याची माझी तयारी आहे, ही न्याय भूमिका शाहूंनी आपल्या हयातीमध्ये घेतली. आणि म्हणून शाहूंचं राज्य हे निश्चित स्वरूपामध्ये राज्यघटनात्मक मूल्य निर्माण करणारं आणि लोकशाहीला बळकटी देणारं राज्य आहे. आज आम्ही सुशासनाच्या गुड गव्हर्नन्सच्या गोष्टी करतो आहोत, परंतु जोपर्यंत व्यवस्थेमध्ये जबाबदारीचं तत्व येत नाही आणि राज्यकर्ता हा लोकांशी बांधला जात नाही तोपर्यंत सुशासन ही संकल्पना निव्वळ कागदोपत्री ठरते. खऱ्या अर्थानं ती लोकजीवनामध्ये अंमलात आणण्याचा प्रयत्न राजर्षी शाहूंनी आपल्या कालखंडामध्ये केला आणि म्हणून लोकशाही ही अधिकाधिक लोकशाही देऊनच प्राप्त करता येते, ही अधिकाधिक लोकशाही देण्याचा प्रयत्न शाहूंनी आपल्या कालखंडामध्ये आणि आपल्या विचाराच्या माध्यम माध्यमातून केलेला आहे. मला वाटतं की निश्चित स्वरूपामध्ये आधुनिक राजकीय व्यवस्थेला भारतीय राज्यघटनेला प्रेरक आणि मार्गदर्शक स्वरूपाचा असा विचार राजर्षी शाहूंनी आपल्या विचारातून मांडला. आणि म्हणून राजर्षी शाहूंच्या विचारांना बरोबर घेऊन पुढचा प्रवास जो सुशासनाचा आहे, सुराज्याचा आहे, तो आपल्याला पूर्ण करता येईल, तो आपण पूर्ण करावा एवढी अपेक्षा व्यक्त करतो. थांबतो. धन्यवाद.